बैलगाडी क्षेत्रातील देव एक दशमी केसरी बकासुर. बकासुर मित्रांनो, पाच तारखेचं महाराष्ट्र केसरी मैदान गाजवून पुन्हा एकदा बारा तारखेचं म्हणजेच आजचं महाराष्ट्र केसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, कोणासोबत पळेल हेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले आणि त्या लाईव्ह लॉटनुसार बकासूर नावाने चार चिठ्ठी निघाली. तर ते कोणत्या गटामध्ये? पहिली चिठ्ठी निघाली गट क्रमांक एकमध्येच, दुसरी गट क्रमांक चोवीस, तिसरी गट क्रमांक एकोणतीस, तर चौथी गट क्रमांक एक्केचाळीस. या चारपैकी एका एका गटामध्ये नक्कीच आपल्याला बकासूर पाहताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, पायरा कोण असेल तर चर्चा चालू आहे की कर्नाटक एक्सप्रेस चिक्कासोबत पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, जर हे हा जोड पाहताना दिसला तर नक्कीच ही एक अपराजित जोड आहे आणि आज देखील अपराजित राहील का, गुल्लाचे मानकरी होतील का, कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा आज या नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, रायफलच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही. जर पाहिला तर नक्कीच पैरेकराच्या नावाने पळू शकतो. बघूया, जर रायफल मैदानामध्ये आला तर नक्कीच रायफलचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेनच. तर आजच्या मैदानासाठी बकासूरला आणि येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्सच्या भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.